नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जसं तुम्हाला माहीत आहे की आपले अजित पवार साहेब जे आहे त्यांनी जून महिन्यामध्ये दुधासाठी अनुदान मिळणार आहे 5 रुपये प्रति लिटर याप्रमाणे अशी घोषणा केलेली होती, परंतु अद्याप कोणत्याही शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालेलं नव्हतं. त्या संबंधातच ही महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. आता शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे, परंतु ते कधी मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, किती मिळणार आहे या संबंधित सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर समजतील. ठीक आहे. दुधाचे अनुदान आले 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी 28 जून रोजी अर्थसंकल्पात दूध उत्पादक शेतकऱ्यांना 1 जुलै 2024 पासून प्रति लिटर 5 रुपये देण्याची घोषणा केली. या अनुदानाला मंत्रिमंडळाने मान्यता दिली. त्याचा शासन निर्णय 12 जुलै रोजी प्रसिद्ध करण्यात आला असला तरी अजूनही शेतकऱ्यांना अनुदान मिळालेलं नाही. परंतु आता दूध उत्पादकांना अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती दुग्ध विकास आयुक्तांनी दिली आहे. आयुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार जानेवारी ते मार्च 50 कोटीचं दूध अनुदान 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर जुलै ते ऑगस्टचं 200 कोटीचं अनुदानही वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती आयुक्तांनी दिली आहे. जुलै ते ऑगस्ट कालावधीसाठी 540 कोटी रुपयांच्या दूध अनुदान वित्त विभागाने मान्यता दिली, परंतु निधी जमा करण्यात आला नाही. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना मात्र दूध अनुदानाची प्रतीक्षा करावी लागली. या अनुदान योजनेत 10 दिवसांच्या आत अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल असं शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आलं होतं. प्रत्यक्ष मात्र कार्यवाही कासवगतीनं सुरू असल्याचं दिसतंय. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की जे अनुदान मिळणार होतं ते फक्त 10 दिवसात 15 दिवसात मिळणार होतं, परंतु आता 2 महिने उलटून गेले तरी अद्यापही अनुदान मिळालेलं नाही. तर आता जे आयुक्त आहे मित्रांनो, दुग्ध विकास आयुक्त, त्यांनी सांगितलेलं आहे की येत्या 2 दिवसामध्ये हे जे अनुदान आहे शेतकऱ्यांना मिळणार आहे. गेल्या वर्षभरापासून दूध उत्पादकांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाही. खाजगी दूध संघ आंतरराष्ट्रीय भुकटी दराचं कारण देत दूध खरेदी दरात कपात करत आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना 25 रुपये लिटरचा दर मिळतो. त्यावर उपाय म्हणून पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी 1 जुलै रोजी दूध संघ आणि शेतकरी प्रतिनिधी यांची बैठक आयोजित केली. त्यामध्ये दुधाला 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली. तसेच 2 जुलै रोजी सभागृहात अनुदानासंदर्भात निवेदन केलं. त्यानुसार 5 जुलै रोजी मंत्रिमंडळ बैठकीत निर्णयाला मान्यता देण्यात आली आणि शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला. त्यानंतर वित्त विभागांतर्गत अनुदान निधीला मान्यता दिली.
सदरील योजनेचा 2 महिन्यांचा कालावधी संपत आला आहे. शासन निर्णयानुसार या योजनेसाठी दूध संघ आणि खाजगी दूध संघांनी दूध उत्पादकांची माहिती भरणं आवश्यक आहे. त्यानंतर दूध उत्पादकांच्या खात्यावर DBT म्हणजेच थेट लाभ हस्तांतरणातून पैसे जमा करण्यात येणार आहेत. हीच कार्यपद्धती जानेवारी ते मार्च महिन्यात जाहीर केलेल्या दूध अनुदानासाठी वापरण्यात आली होती. बरेच दूध उत्पादक शेतकरी अजूनही जानेवारी मार्चमधील अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यात जुलै ते ऑगस्ट अनुदानाचं घोंगडंही भिजत पडलेलं आहे. दूध उत्पादकांची माहिती पोर्टलवर भरली जात नाही, तसे आदेश देण्यात आले नाहीत असं अधिकारी शेतकऱ्यांना सांगत आहेत. मित्रांनो, एक गोष्ट तुमच्या या ठिकाणी लक्षात आलेली असेल, दूध उत्पादन करण्यासाठी प्रति लिटर 30 रुपये प्लस खर्च येतो आणि दुधाचा जो भाव आहे मित्रांनो 25 रुपयापर्यंत आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं मागील वर्षभरामध्ये किती कोट्यावधीचं नुकसान झालेलं आहे आणि या 5 रुपये अनुदानाने सुद्धा काही होणार नाही, कारण हे जे अनुदान आहे मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळेल, काही शेतकऱ्यांना मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी त्यांच्या जनावरांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यांच्या जनावरांची माहिती भरलेली आहे, अशाच शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. या आधी त्या GR मध्ये स्पष्ट केलेलं होतं. ठीक आहे, आता 2 महिने उलटून गेलेले आहेत, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन करून सुद्धा घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बघायचं आहे मित्रांनो की हे अनुदान नेमकं कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता ज्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलं त्यांना सुद्धा हे अनुदान मिळायला हवं अशी शेतकरी संघटनेची मागणी आहे आणि त्यानुसार हे अनुदान मिळणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो आता आयुक्तांनी 246 कोटी रुपये 2 दिवसात शेतकऱ्यांना देण्यात येतील असं सांगितलं आहे. यामध्ये पहिल्यांदा जानेवारी ते मार्च अनुदान दिले जाणार आहे आणि त्यानंतर जुलै ते ऑगस्टचं अनुदान देण्यात येणार आहे. त्यातही 246 कोटीचं अनुदान वितरित करण्यात येणार आहे. जुलै आणि ऑगस्टसाठी एकूण 540 कोटीचं अनुदान शेतकऱ्यांना मिळणं अपेक्षित आहे. वास्तवात अनुदान मिळतंय मात्र उशिरा आणि तेही निम्मच. सोयाबीन कापूस अनुदान, नमो सन्मान निधी योजना असो वा दूध अनुदान, सरकारच्या ढिसाळ नियोजनाचा शेतकऱ्यांना त्रास होतोय. मित्रांनो, या ठिकाणी सर्वच गोष्टीमध्ये शेतकऱ्यांना फटका बसतोय. तुम्ही कुठल्याही मालाचा भाव घ्या, कुठल्याही मालाला सध्या भाव नाहीये. शेतकऱ्याचा कुठलाही माल असेल त्याला भाव नाहीये, दुधाला भाव नाहीये, कुठल्याही गोष्टीला शेतकऱ्यांचा भाव नाहीये आणि सरकार नुसतं अनुदान देण्याच्या भानगडीत पडते. त्यामध्ये काही शेतकऱ्यांना मिळतंय, काही शेतकऱ्यांना मिळत नाहीये. अशा बऱ्याचशा समस्या यामध्ये निर्माण होत आहे. बघूया मित्रांनो कितपत हे अनुदान आता 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात येतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.